Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. राज्य सरकारकडून शासकीय विश्रामगृहांची रेस्ट हाऊस डागडुजी सुरू झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही कुडाळमधील M I D C rest house नव्या स्वरूपात बांधण्यात आले. मात्र शासनाकडून कुडाळमधील ऐतिहासिक असे रेस्ट हाऊस दुर्लक्षित राहिले. याबाबत प्रशासन उदासीन दिसते. Kudal शहरातील मोक्याच्या ठिकाणी असलेले रांगणा हे ऐतिहासिक रेस्ट हाऊसमध्ये सध्या धुळीचे साम्राज्य बनले, तर काही ठिकाणी या रेस्ट हाऊसची पडझड झाली. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देणे गरजेचे आहे. याबाबत कुडाळवासीय काय म्हणतायत पाहूया.
Kudal सब डिव्हिजन पी डब्ल्यू डीच्या बाजूला, घोडेबावीच्या बाजूला एक आपलं फार पूर्वीचं विश्रामगृह आहे आणि गेली कित्येक वर्ष ते दुरुस्ती अभावी बंद पडलेलं आहे. म्हणजे आमच्या सुरुवातीच्या काळात बऱ्याचशा बैठका त्या विश्रामगृहामध्येच होत होत्या, परंतु थोडंसं झालेल्या दुर्लक्षामुळे ते आज बंद अवस्थेत आहे. परंतु बऱ्याच विश्रामगृहांची आज दुरुस्ती होत आहे. एम आय डी सीचं विश्रामगृह अद्ययावत झालेलं आहे. हायवे नजीकचं पी डब्ल्यू डीचं सुद्धा आत्ता त्याला निधी मिळालेला आहे, त्यामुळे ते पण होईल. आपले पी डब्ल्यू डी मिनिस्टर आणि जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत. ही बाब त्यांच्या निदर्शनास आणून ते पूर्ण करण्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करू. त्याच्या मागची आमची भावना अशी आहे की ते एक ऐतिहासिक पद्धतीची ती जागा आहे, त्याला एक महत्त्वाचं आहे. जिल्हा तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणचं ते वस विश्रामगृह आहे आणि त्यामुळे येत्या बजेटमध्ये त्याला पैसा निधी मिळावा यासाठी मी स्वतः आमचे नेते, राज्याचे अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय माननीय अजितदादा पवार साहेबांची भेट घेऊन या वास्तूला निधी मिळावा आणि समस्त कुडाळवासियांना अपेक्षित असलेलं विश्रामगृह त्या ठिकाणी व्हावं, कारण ते कुडाळच्या जिव्हाळ्याचं वाव आहे, ते ऐतिहासिकदृष्ट्या त्याला महत्त्व आहे आणि त्यामुळे ते लवकरात पूर्ण करण्यासाठी माननीय अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून आम्ही निश्चित प्रयत्न करू.
हे जे घोडेबावच्या ठिकाणी जे शासकीय विश्रामगृह आहे त्या ठिकाणी यापूर्वी जिल्हाधिकारींचं निवासस्थान होतं आणि आता त्या इमारतीची संपूर्ण वाताहत झालेली आहे, नादुरुस्त झाले, संपूर्ण त्याला इमारत मोडकळीस आलेली आहे. ते माझी शासनाकडे विनंती राहील की सदर जे रेस्ट हाऊस आहे त्याची दुरुस्ती दुरुस्ती करून ते कार्यान्वित व्हावं. त्याचबरोबर जे त्याला लागून जे कोर्टाची सध्या न्यायालयाची इमारत आहे ती नवीन इमारत आपल्या तालुका क्रीडांगणाच्या बाजूला नव्याने होत आहे. ती जवळजवळ दोन तीन वर्षामध्ये पूर्ण होईल. मग भविष्यात ही जी न्यायालयाची आता जी कोर्टाच्या म्हणजे विश्रामगृहाच्या बाजूला जी इमारत आहे त्या ठिकाणी ऐतिहासिककालीन वास्तूंचं त्या ठिकाणी म्युझियम व्हावं, त्यासाठी मी शासनाकडे मागणी करणार आहोत. त्याचबरोबर शासनाने सुद्धा त्याचा गांभीर्याने विचार करून त्या ठिकाणी चांगलं म्युझियम त्या ठिकाणी बनवावं, जेणेकरून पर्यटक त्या ठिकाणी येतील आणि हा जो ह्या दोन्ही इमारतीला ऐतिहासिककालीन त्याला महत्त्व आहे, कारण शिवाजी महाराजांचे घोडे त्या घोडेबावीमध्ये पाणी पिण्यासाठी येत असत. त्याचबरोबर त्या कोर्टाकडे ऐतिहासिककालीन त्या तोफेचे गोळे सुद्धा आज ठिकाणी त्याकडे अवशेष तिकडे पाहायला मिळतात. असे संपूर्ण ऐतिहास ऐतिहासिककालीन जी वास्तू आहे ती त्याची योग्य निगा राखून ती पर्यटनासाठी त्याचा वापर व्हावा या दृष्टिकोनातून शासनाने त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
Kudal घोडेबाव येथे ऐतिहासिक विश्रामगृह रांगणा नावाचं विश्रामगृह आहे. ते गेली पाच सहा वर्ष अक्षरशः धुळकात पडलेलं आहे आणि तिकडे सध्या मद्यपींचा अड्डा झालेला आहे. Kudal शहरात असं मध्यवर्ती ठिकाणी हे विश्रामगृह असून सुद्धा इकडे प्रशासनाचं अतिशय दुर्लक्ष झालेलं आहे. ते ऐतिहासिक विश्राम विश्रामगृह असं आहे. याच्या आधी सुद्धा इकडे अनेक मंत्री, आमदार, खासदार इकडे वास्तव्यात असत. त्यानंतर तसे जिल्हाधिकारी, तत्कालीन जिल्हाधिकारी सुद्धा तिकडे वास्तव्य करत होते. तरी पण इकडे प्रशासनाचं अजिबात दुर्लक्ष आहे. आणि इकडे जवळच असले एम I D सीच्या रेस्ट हाऊसवर मात्र दर दोन तीन वर्षांनी लाखो रुपये खर्च होत असतात. ते खर्च झाले म्हणून काही तिकडे त्यामुळे तिकडे ते खर्च झाले म्हणून तिकडे काही हे नाही, पण ह्या विश्रामगृहावर सुद्धा लक्ष देणे प्रशासनाला भाग आहे. त्यामुळे आमची एवढीच कुडाळवासीय म्हणून विनंती आहे की हे विश्रामगृह, या विश्रामगृहावर लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घेऊन हे विश्रामगृह लवकरात लवकर नागरिकांसाठी खुले करावे.
तर अशा प्रकारे धुळकात पडलेले ऐतिहासिक परंपरा लाभले हे रांगणा रेस्ट हाऊस नव्या स्वरूपात दिसावे अशी मागणी कुडाळवासियांकडून होतीये.